राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आणि ब वर्ग तीर्थक्षेत्र असलेल्या पारनेर तालुक्यातील श्रीक्षेत्र पिंपळनेर येथील श्री संत निळोबारायांचा संजीवन समाधी सोहळा व यात्रोत्सव मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. यावेळी दोनशे पेक्षा जास्त वारकरी दिंड्या पारनेर येथे आल्या होत्या. उपजिल्हाधिकारी गणेश राठोड यांच्या हस्ते श्री संत निळोबाराय समाधीची महापूजा, अभिषेक व महाआरती झाली. यावेळी देवस्थानच्या वतीने उपजिल्हाधिकारी गणेश राठोड, पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांचा सन्मान करण्यात आला. सकाळी समाधी सोहळ्याचे कीर्तन हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज कदम माऊली यांचे झाले, तर काल्याचे कीर्तन हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज घुले यांचे झाले. यावेळी दर्शनबारीमधून भाविकांनी दर्शन घेतले. राज्यातून आलेल्या लाखो भाविकांनी आज श्री संत निळोबारायांचे मनोभावे दर्शन घेतले. आज अक्षरशः भक्तांची मांदियाळी निळोबारायांसाठी जमली होती. यावेळी श्री संत निळोबारायांचे वंशज गोपाळ काका मकाशीर व देवस्थानचे अध्यक्ष अशोकराव सावंत यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी श्री संत निळोबाराय देवस्थानचे सर्व विश्वस्त आणि सेवा मंडळाचे सर्व विश्वस्त, सरपंच, उपसरपंच व सर्व सेवाभावी संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. काल्याच्या महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. याच बातमीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी. पाहुयात बातमी सविस्तर.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव लंबोदर पीतांबर देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव लंबोदर पीतांबर
थांबा ना सर.
आणि मग एकदा दोनदा करून मग तो आपण इतकं प्रेम करतो त्याच्यावर, तो असं बोलतोय, लगेच याच्या मनात शंका येते की थोडं थोडं वाढता का बरं द्यायचं नाही. मागच्या वेळेला मी तुला नांगर मागितलं, तू काय म्हटला मला धरायचं.
तो फक्त घाई नका करू.
सर इकडे या. इकडे इकडे.
यानंतर पोलीस खात्याचे प्रतिनिधी म्हणून आदरणीय बारवकर साहेब आहेत, यांचा सन्मान.
सुरू केली आणि पहिलं काय छोटंसं मंदिर होतं. मग निळोबाराय सेवा मंडळ स्थापन झालं, निळोबाराय देवस्थान ट्रस्ट. आमचे वैकुंठवासी रामदास बाबा मनसुख यांनी वंशजांशी बोलून इथं गोपाळ, हे बघा गोपाळ काका, मी ज्यांचं नाव सांगितलं हेच आहेत ते बघा, यांचा मोठा त्याग आहे. यांनी तीन प्रकारे त्याग केला. पहिलं सगळं शिरूरचं कुलकर्णी पण शिरूरच्या हातात दिलं. दुसरं हे सगळं यांच्या हातात संस्थान, काही आडी तिडी न घेता ग्रामस्थांच्या हातात दिलं. म्हणून एकशे साठ एकर जमीन दिली. किती? एकशे साठ एकर. कोणी?
करून टँकर आणि पाण्याची व्यवस्था करावी लागत आहे. तर माझी आपल्या सर्वांना विनंती राहील की आपण पांडुरंगाला, भगवंताला आपण सर्वांनी विनंती करावी की येणारा पावसाळा याच्यामध्ये जास्त.
बोला, भारी माल, भारी माल.
तर निळोबाराय देवस्थानला आपण आज भेट दिली. संजीवन समाधी सोहळा आणि यात्रोत्सव आहे. या पार्श्वभूमीवरती या देवस्थानाला काय काय सुविधा दिली?
संतश्रेष्ठ श्री निळोबाराय महाराज यांच्या दोनशे एकाहत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त व संजीवन सोहळ्यानिमित्त आज येथे जो कार्यक्रम आयोजित केलेला होता याची शासकीय महापूजा ही माझ्या हस्ते आता आपण केलेली आहे. यानंतर कीर्तनाचा देखील मी इथे लाभ घेतलेला आहे. निळोबाराय संस्थांच्या वतीने जवळजवळ दीडशे ज्या दिंड्या इथे आलेल्या आहेत, या सर्व दिंड्यांचं नियोजन हे मागील दहा दिवसापासून करण्यात आलेलं होतं आणि येथे जे काही आरोग्याच्या दृष्टीने, राहण्याच्या दृष्टीने, पिण्याच्या पाण्याच्या व जेवणाच्या दृष्टीने सर्व जी काही व्यवस्था ही संस्थांच्या वतीने उत्तम रीतीने करण्यात आलेली आहे. आता आपण देखील बघाल की इथे हजारोचा समुदाय इथे उपस्थित आहे आणि येथे देखील सर्वांनी त्या लाभ इथे जी काही सुविधा दिल्या आहे याच्याबद्दल ते सर्वांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. आणि भविष्यात देखील प्रशासनाच्या वतीने ज्या ज्या सुविधा आवश्यक असतील, ज्या ज्या सुविधा येथे मागणी केली जाईल त्या सर्व सुविधा देण्याचा आमचा इथे मानस आहे.
येणाऱ्या भविष्य काळामध्ये आषाढी वारीच्या निमित्ताने निळोबारायांची दिंडी ही पंढरपूरला जात असते, त्यावेळेस अनेक सुविधा त्या ठिकाणी द्याव्या लागतात. त्या संदर्भात नवीन सुविधा काय काय देऊ शकता तुम्ही?
सालाबादप्रमाणे ज्या सुविधा आम्ही देतो की ज्या पाण्याचं टँकर असेल, मोबाईल टॉयलेट असतील, इतर काही व्यवस्था असेल, या ॲम्ब्युलन्स, आरोग्य व्यवस्थेदृष्टीने औषधं, ॲम्ब्युलन्स या सर्व सुविधा आम्ही देतच आहोत. या उपरही अजून काही त्यांची मागणी असेल जे प्रशासकीय दृष्ट्या आम्हाला देता येऊ शकेल, आम्ही सर्व सर्वतोपरी त्यांना मदत देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
आलेले भाविक भक्तांसाठी निळोबाराय काय मागणी करा?
की आपल्या नगर जिल्ह्यामध्ये जो आता भीषण दुष्काळ पडण्याची जी व्यवस्था दिसते आहे तर सर्व पाण्याचं नियोजन योग्य रीतीने व्हावं आणि पुढील वर्षी जे काही पाऊस आहे तो चांगला पाऊस पडावा, जेणेकरून दुष्काळाचं सावट या नगर जिल्ह्यावर परत कधी येऊ नये अशी मी निळोबारायाकडे विनंती आणि प्रार्थना करणार आहे.
राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं श्री क्षेत्र पिंपळनेर संत निळोबाराय देवस्थानचा संजीवन समाधी सोहळा आणि यात्रोत्सव आहे. या यात्रोत्सवाबद्दल काय सांगा?
महाराष्ट्रातील पाच प्रमुख संतांच्यापैकी असणारे संत निळोबाराय हे पाचवे संत आहेत, अखेरचे संत आहेत. या संत निळोबारायांची या ठिकाणी संजीवन समाधी आहे आणि दोनशे एकाहत्तरावा समाधी सोहळ्यानिमित्त हा कार्यक्रम आज झाला. सालाबादप्रमाणे पुण्यतिथी आणि समाधी सोहळा आम्ही साजरा करत असतो. जवळजवळ आज पाहिलं तर नगर जिल्हा, पुणे जिल्हा, नाशिक जिल्हा या भागातून कमीत कमी दोनशे एकाहत्तर ते त्र्याहत्तर दिंड्या या ठिकाणी पोच झाल्या. तीन ते चार लाख भाविक आज निळोबारायांच्या दर्शनासाठी या ठिकाणी आले. या सोहळ्यानिमित्त सात दिवस अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं होतं. आज त्याचा काल्याच्या कीर्तनाने आठव्या दिवशी सांगता झाली. परवा दिवशी जगद्गुरू संत तुकाराम महाराज संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी स्व समाधीची महापूजा केली. काल आळंदी संस्थांच्या वतीने हैबत बाबा फडकरी या फडाच्या वतीनं महापूजा झाली. आज जिल्हाधिकारी कलेक्टर साहेबांच्या हस्ते आणि प्रांत साहेबांच्या हस्ते शासकीय महापूजा होऊन आज काल्याचं कीर्तन पांडुरंग महाराज घुले यांचं काल्याचं कीर्तन झालं आणि काल्याच्या कीर्तनानं हा आनंदामध्ये डुबून गेला संपूर्ण वारकरी संप्रदाय. लाखो भाविकांच्या साथीने आज काल्याच्या कीर्तनाने या समारंभाची सांगता झाली.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं श्री क्षेत्र पिंपळनेर, पारनेर तालुक्यामध्ये आपण पिंपळनेर या गावी आलेला आहात. आज संत निळोबारायांचा संजीवन समाधी सोहळा, त्याचप्रमाणे या ठिकाणी निळोबारायांची यात्रा आहे, यात्रोत्सव आहे. यात्रेला आपण भेट दिलेली आहे. या ठिकाणी आपण आपल्या पोलीस प्रशासनाच्या वतीने काय काय सुविधा दिल्या?
अ, संत श्रेष्ठ निळोबाराय यांच्या दोनशे एकाहत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त आपण जी यात्रा आयोजित केली संस्थांनी, त्या यात्रेच्या अनुषंगानं आपल्या इथं अ, जवळपास आपण शंभरच्या आसपास प- पोलिसांना अ, बंदोबस्तासाठी नेमणूक के नेमणूक केलेली आहे. त्यातून सदर ठिकाणी कोणतीही वाईट घटना घडू नये किंवा कोणतीही अ, चोरीची घटना होऊ नये याकरता सर्व अंमलदारांना आपण सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून आपण ते काम करून घेत आहोत. माझ्या नागरिकांना एवढं आव्हान आहे की त्यांना कुठल्या कोणत्याही ठिकाणी संशयास्पद काही दिसल्यास किंवा काही वस्तू आढळल्यास किंवा कोणत्याही मनुष्य अ, संशयास्पद वाटल्यास तात्काळ नजीकच्या पोलीसला किंवा आमच्या अ, अ, एकशे बारा डायल एकशे बारा नंबरला फोन करून सांगायचे किंवा आमचे जे नेमणुकीला आहेत अधिकारी त्यांना जरी सांगितलं तरी तात्काळ आम्ही त्यावरती कारवाई करू आणि काही दुर्घटना घडण्यापासून आम्ही तात्काळ थांबवू, अशी माझी सर्व नागरिकांना विनंती आहे.